हाय सगळ्यांना. तर बघा आता 11:30 वाजून गेला, जवळजवळ 12 वाजत आल्यात. म्हणलं थोडासा व्हिडिओ टाकावं. आणि आज खूप गडबड आहे बघा, म्हणजे तशी रोजच असते, पण शूटिंग लावल्यामुळं जास्तच गडबड होते. रोजच शूटिंग लावावं लागतं, फक्त कालच नव्हतं बघा. काल शूटिंगला सुट्टी दिली होती, म्हणजे काल होतं सागरचं सुट्टीचं तिकडं होतं, त्याच्यामुळं घरातलं शूटिंग कॅन्सल केलं होतं. तर माझ्याकडं कालचा व्हिडिओ आहे, पण एडिट करायला टाईमच नाही. रात्री पण केला नाही, त्याला आवाज टाकायचा राहिला आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी आवाज पहिल्यांदा कधी टाकला नाही, पहिल्यांदाच ट्राय करते. कालच्या व्हिडिओमध्ये एक दोन जागेवर टाकला होता, मला शिकायचं आहे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ नुसता असलं बिना आवाजाचं घेत होते. व्हिडिओ घेऊ करून बघा, तर त्याला आवाज टाकाय वेळ लागेल म्हणून आता तो व्हिडिओ मागं राहिला. डायरेक्ट संध्याकाळी टाकणार आता एडिट करून. तर आता चाललं तिकडलं घरी, कामही उरकलं, धुणं भांडे स्वयंपाक सगळं उरकलं. आणि आज रविवार पण आहे, लेकरांना सुट्टी पण आहे बघा. दुर्गा गेली बाहेर खेळायला. माझे कपडे पण राहिले असते धुवायची, पण ह्यांचा मित्र आला, त्यांनी बसलो बोलत, त्याच्यामुळे मी पटकन तावत ताव कपडे धुवून घेतली आणि वाळायला टाकली. हे बघा माझा अवतार, केसात गुतवडा तसाच आहे. सकाळी केस धुतले होते, फक्त वरनं कांगा फिरायला, कानात नाही हळदी कुंकू नाही, कपाळ काहीसुद्धा नाही, कारण गडबडच तेवढी आहे. मला व्हिडिओ एडिट करायला टाईमच नाही म्हणलं. आणि यांनी पण नाही टाकला, तुम्ही तर बघितलं असं ह्यांच्या चॅनलला नसलच, कारण ह्यांनी व्हिडिओ टाकलाच नाही, कारण बनवलाच नाही तर टाकणार कुठनं ना. म्हणलं तिकडं गेला बघू आता. तर पिहूचा बड्डे झाला, ताई पण काल गेल्या बघा जयंतीला. थांबा म्हणलं होतं, पण ताईंना पण थोडंसं काम आहे तिकडं. सुटीची शिदुरी येईन ओसा म्हणतात बघा, त्याच्यासाठी ताईंना जाणं गरजेचं होतं, म्हणून ताई काल इथनं 6 वाजता गेला. तो पण व्हिडिओ आहे थोडा थोडा कट करून घेतलेला, म्हणजे गॅप गॅप व्हिडिओचा थोडं थोडं घरातलं काय बाहेरचं काय असं घेतलेलं, तोच व्हिडिओ होता माझ्याकडं, पण काय टाकलं नाही. मग पिहूचा बड्डे झाला तिथं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असं, सगळे बघा डान्सही करत होते, पण फुगडी खेळत होतं. तर म्हणजे अख्खं बघा घरदारच सगळे एन्जॉय करत होते. आणि तिथं बाहेरचे पण माणसं होती. आणि मला ह्यांनी पण ओढलं होतं, पांडुभाऊजी पण म्हणत होतं वहिनी चला चला. मी काय नको म्हणलं, मला जमत नाही म्हणलं, नको म्हणलं, आणि मला आवडत पण नाही. आणि विषय असा राहतो की घरातले माणसं असलं एक ठीक आहे. आणि मी ह्याच्या आधी कधी डान्स हे काही केला नाही, आणि फुगडी पण खेळले बिळले काय नाही बघा. आणि बाहेरची माणसं असल्या मग तर नाहीच, त्यात तर मग प्रश्नच येत नाही त्यात बघा, कुठं फुगडी खेळायचं आणि डान्स करायचं झालं. थांबा की 2 मिनटं.
उरक, मी आलो वरनं स्क्रिप्ट सांगून पांढरा.
मग आम्हीच येतो की डायरेक्ट.
हा हा या.
काय या, चलत नसते येत, माझा आधीच हात पाय गळटला तर.
लवकर चल.
थांबा 2 मिनटं, दुर्गाला आणा तोपर्यंत जावा.
कुठे आहे?
हाय बाहेर रडती या, म्हणजे खेळते ती वरडते, पोरांनी खोड्या केल्या की ओम आहे तिथं.
चल मग.
तर तिथं बरंच बघा भाऊजींच्या व्हिडिओ खाली बऱ्याच कमेंट होत्या आणि म्हणजे मला पण एक दोन आल्या होत्या, पण त्या चांगल्या होत्या, चांगलं सांगितलं त्यांनी. प्रियंका तो का डान्स केला नाही, काय समाधा दादा संग का फुगडी काय म्हणजे नाही का, का खेळले नाही. आणि तिथं आणखीन एक कमेंट होती बघा भाऊजींच्या व्हिडिओ खाली, आ हा ना ते गाडू सगळ्यांना बसता येत नाही भाऊजींची गाडी बघा, मग आता दुसरी गाडी घेऊन आले. हे असं मध्ये मध्ये बोलतात ना, त्याच्यामुळे विसरते बोलायचं. तर अशा 2-3 कमेंट होत्या बघा, प्रियंका निवा मेनगटल्यावानीच करते, मेनगोन्यानेच राहते, हिला काय माणसात आवडत नाही का, म्हणजे असं काहीतरी कमेंट होती, म्हणजे ती वाईट कमेंट केली होती. आणि ताईंनी का कोणीतरी दादांनी बघा 2-3 कमेंट अशा पण केल्या, मला आवडत्या तशाच केल्या बघा, आणि माझ्या मनाजोग्याच केल्या, कारण मला जे आवडत नाही तेच त्यांनी केलं होतं बघा. कमेंट केली होती एका ताईंनी बघा, तिला नसेल आवडत तर कशाला नाही का ते कशाला खेळल, असं काहीतरी कमेंट होती. कारण मी वाचलेलं 2-3 दिवस झाले, माझ्या काही ध्यानात नाही. आणि काय कशाला त्याच्या जळता असं काहीतरी, म्हणजे त्या कमेंटमध्ये असं कोणतरी काहीतरी बोललं होतं, त्याच्यावर 2-3 कमेंट पण चांगल्या आल्या होत्या. तर माझंच मन नसल्या मी कशी जाईन तिथं, आणि मला लाज वाटते बघा. मी ह्याच्या आधी केलं नाही कधी डान्स, आणि मला शिकवलं पण नाही ह्यांनी, त्याच्यामुळं आणि ह्यांच्या संग कधी केला पण नाही, आणि एवढ्या माणसात मी कसा करणार ना, तिथं लाज वाटायचा एक प्रश्न आहे. आणि तीच एक कमेंट होती, तिला लाज वाटत असेल म्हणून ती नसेल गेली बरं का, ही पण एक बरोबर आहे, नाही आवडत मला आणि तिला आवडत पण नसेल असं पण एक कमेंट केली होती, म्हणजे त्याच ओळीमध्ये लिहिलं होतं, ती पण कमेंट मला आवडली, कारण जसं माझं मन आहे तसं त्यांनी पण त्या ताईंनी पण कमेंट केली होती, मला खरंच ती कमेंट आवडली बरं का. आता तुम्हीच सांगा, जे तुम्ही कोणी कमेंट केली असेल हिला माणसात आवडत नाही, हां, आणि सोमादादाला लाईफ पार्टनर मिळाले नाही डान्स करायला, हे असून पण काय केलं नाही असं काहीतरी होते. मग हे झाला त्यांचा प्रश्न. आता तुम्हीच सांगा, ह्यांनी डान्स केलेला उड्या मारल्या तुम्ही बघितल्या असत्या, जर ह्यांनीच तसं काय करायच्या आधी अशा उड्या मारत असताना हात हलवून, तर मी कसं करणार तुम्ही सांगा. नेमकं मला कसं कळणार ह्यांना नेमकं डान्स करायचा आहे का, म्हणजे आणखीन दुसरं काय करायचं आहे का फुगडी खेळायची. एवढ्या माणसात ह्यांनी असं केलं, मग मी कसं करणार एका एकीत, तिथं पण माझं चुकलं का? तरी पण मी प्रयत्न केला बरं का, ह्यांनी म्हणलं आपण फुगडी खेळू, तिथं पण माझं मन नव्हतं, ह्यांनी आणलं होतं मी तरी पण हा म्हणलं. आणि तिथं ह्यांनी इतकं गरागरा फिरवलं बघा, ते मला कसं तरी व्हायला लागलं. मी ह्याच्या आधी कधी फुगडी खेळले नव्हते बघा. आणि मग इतकं ओढलं, इतकं ओढलं ह्यांनी, मला काय सुचलं नाही. मी पडलेली पण मला कळलं नाही. तिथं पण म्हणतात लगेच हिने अंग टाकून दिलं, खाली पडली. आता मला हौस नाही आली खाली पडायला आणि अंग टाकून द्यायला एवढ्या माणसामध्ये असं कसं करू शकते प्रियंका? मी काय मुद्दाम काय केलं नाही. आणि त्या दिवशी मी आजारी पण होते, तुम्हाला माहिती आहे. मी आठवडा झाला आजारी, पण कामाच्या ह्यात थोडं विसरून जाते शूटिंगमध्ये, कामामध्ये, लेकरांमध्ये, तिथं आमच्या माणसांमध्ये ते जातं शूटिंगमध्ये विसरून ते, कारण ते डायलॉगच असतात बघा हसण्याजोगं, मग ते विसरून जातं, ध्यान जात नाही दुखण्याकडं. पण शूटिंग संपलं ते माझं हाल चालू होत्यात, म्हणजे माझं लक्ष सगळं त्या दुखण्याकडं जातं सगळं हे झाल्यावरती, मन शांत झाल्यानंतर. कारण शूटिंग संपलं की घरी येऊन काम करावं लागतं, मग ते दुखल्याला जाणवायला लागतं बघा थोडं थोडं, मग तिथं पण त्रास होतो तरी पण करावं लागतं. तर अशा बऱ्याच कमेंट होत्या बघा. तर म्हणलं तुम्हाला सांगा, मी काय मुद्दाम काय केलं नाही. आणि जर तुम्ही म्हणता कमेंट करणाऱ्यानेच असं म्हणलं तर कसं व्हायचं, आणि ज्याने कोणी कमेंट केली त्यांना आधी येतं का बघा खरं तर. तुम्हाला किती येतं मग मला नावं ठेवा, आणि तुम्हाला जर येत नसेल तर त्यांनीच मला कमेंट केले असले तर
किरण भोईटे.
त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघा बघा आणि मग विचार करा, आपण हिला कमेंट केली त्यात आपल्याला किती येतं, आपण दुसऱ्याला नावं ठेवतो या, आपल्याला येत असेल तरच आपण दुसऱ्याला म्हणावं ना. जर तुमच्याच मिस्टरांनी असं केलं असतं तर तुम्ही पण कसं केलं असतं, डान्स केला असता का फुगडी खेळला असता का डायरेक्ट अशा उड्या मारलेल्या, हे तुम्ही बघितलं असेल बघा. त्यातनं पण सगळं काय व्हिडिओमध्ये घेता येत नाही, कारण तिथं गाण्याला संगीत असतं, भरपूर गाणं असतं, त्यातनं कट करून जे चांगलं आहे तीच माणूस टाकत असतं, कारण आपल्या व्हिडिओला कॉपीराईट पडते, त्याच्यामुळं कट कट करून टाकतात बघा. आणि हा व्हिडिओ भाऊजींनी पण टाकला होता, त्याच्याच खाली व्हिडिओ खाली बघा कमेंट होत्या आणि मला पण आलत्या. मी काय त्या डिलीट बिलीट केल्या नाही, तिथं तशाच ठेवल्या, कारण त्या वाईट काय नव्हत्या. फक्त अशी एक कमेंट आली होती, प्रियंका तू का फुगडी खेळली नाही, का समाधानासंग डान्स केला नाही, तर हे झालं त्याचं कारण बघा. आणि मला डान्स येतो, पण त्याला भरपूर दिवस झालं, गॅदरिंगमध्ये शाळेत असताना एकदा ट्राय केला होता, तेव्हा मला खूप जमत होता, पण आता नाही जमत. पण आता कधी केला नाही आणि करायचं म्हणजे आता सगळं विस्कटून गेलं, म्हणजे ध्यानात राहत नाही, अंगवळणी नाही बघा ते, त्याच्यामुळं नाही करू वाटत आणि लाज वाटते. एक तर मी माणसात जास्त वावरलेले नाही आणि ह्याच्या आधी कधी ह्यांनी डान्स केला नाही आणि शिकवला पण नाही. जर मला येत असतं तर मी आजपर्यंत कितीतरी रील्स बनवल्या असत्या आणि करून पण दाखवलं असतं बघा तुम्हाला.
तर असू द्या, आता जायचं शूटिंगला. खालच्या घरी बघा ह्यांनी गेला दुसरी गाडी आणायला. दुर्गाचा आवरते, वेणी घालते आणि मला साडी पण घालायची. दोन व्हिडिओमध्ये मी ड्रेसवरच होते, मला काय साडी घालणं होतच नव्हतं, कारण तिथं पण काम असायचं गेलं की. आणि जसं माझा डायलॉग असते तसंच मी काम करत करत शूटिंग करत होते आणि त्याच्यामुळे मला साडी घालता आली नाही. म्हणलं आज तरी घाला. आणि आज बघा संक्रांतीचा व्हिडिओ बनवायचा आहे, ते शूट चालू करायचं आहे बघा आता. आणि परवा दिवशी संक्रांत आहे आणि उद्याच हा व्हिडिओ पडणार आहे. आणि दिवसभर शूटिंग करायचं. आता माहीत नाही संध्याकाळ होती का 8-9 वाजतात आणि 12-1 वाजता एडिटिंग करायचं. ह्यांनी एडिटिंग करतात, भाऊजी संगीत टाकतात आणि सकाळनं तुम्हाला बघायला मिळून बघा. आणि तरी पण बघा मला ॲक्टिंग हे काय जमत नाही, मी म्हणजे आधी कधी काय केलं नाही, मी नको म्हणत असते मला येत नाही म्हणून, पण ह्यांनी तरी पण घेतात, म्हणतात प्रयत्न कर. आणि आमच्या माणसात पण मला लाज वाटते बरं का खरंच तर करायला, पण मी बळं बळं करते नेटाने, कारण थोडं करायला आलं की जमतं ते. आणि आणखीन थोडं थोड्या दिवसांनी मला जमन. मला पण काही एवढं येत नाही, पण शिकवत्या डायलॉग हे लक्षात राहतात. एकदा कधी तर चुकले तर चुकते बघा, फक्त थोडीशी ॲक्टिंग काय आणखीन जमत नाही, तरी पण ह्यांनी करायला लावतात. भाऊजी म्हणतात त्यात काय आपण सगळे घरातलेच आहे, करायचं वहिनी हळूहळू शिकायचं, त्याच्यामुळं प्रयत्न चालू या. आणि तोच संक्रांतीचा व्हिडिओ आज बनवायचा, माहीत नाही कसं आहे कसं नाही करायचं ते. आणि ह्यांनी काय स्क्रिप्ट लिहित बीत काय नाही, तर ह्या 3 व्हिडिओ घेतलं ना आतापर्यंत ते सरसकटच सांगतात. करायच्या टायमाला लिहिली नाही, मोठं शूट असलं तर ह्यांनी लिहितात, कधी लिहितात कधी सांगतात. तर आता पण तसंच आहे, ह्यांनी सांगणार आणि मग करायचं. लिहिले काय नाही, फक्त आधी आठवतात, सुचवतात, भाऊजींना सांगतात आणि डायरेक्ट करायला घेतात. तर चला मला साडी कुठली घालावते कळा नाही, साडी घाला म्हणलं ड्रेसवर जरा घालच दिसतं खराब. आणि विणे पण घालते, बघू तिथं गेला विणे घालते, त्यांचं कॅमेरा हे काढूस ते कसं साडी घालते पडदेस ना. सगळं किचन हे आवरलं, गॅस पुसायचा राहिला थोडासा, म्हणजे धुतला होता रात्रीच, पण ते गरम असल्यामुळे काय पोचता येत नाही. चपात्या केल्या, भांडी घासली, चहा चपाती खाल्ले सगळ्यांनी, भाजी काय केली नाही, लय उशीर झाला. तर इकडलं पण सगळं आवरलं. चला व्हिडिओला मोठं होतंय, इथंच व्हिडिओला एंड करते. आणि काय चुकलं असलं बोलताना तर माफ करा, सॉरी. मला वाईट वाटलं ह्याचं म्हणून मी तुम्हाला सांगितलं.